कसं जगायचं? गोरगरीब आम्ही माणसं, आमचं पोट भरतंय का? या रोडवर धुळ्यात बसून आम्ही खातोय, कसं आमचं पोट भरले का? नोकरी पाहिजे आमच्या लेकांनी, काय नोकरी नाही, असं गौंडी काम करून खातेत लेका.
मी माझ्या संसारात एक एक रुपया जमवून माझ्या मुलांना मी इंजिनियर केलं, पण माझ्या मुलाला सर्व्हिस नाही. संधीची काय आता वाट बघायची, कधी देणार आम्हाला सरकार संधी?
50,000 रुपये भरला, आम्ही ताकद आहे कुठलं भरायचं? पोरं माळाला उड्या मारते, पैसा नाही मग कशाने शिकते? आता 160 रुपये डाळ कशी आम्ही खाणार? खातोय कुजलेली भाजी खातोय आम्ही.
खासदारांना ती महागाई सगळी मागे आणली पाहिजे. ते पूल गेला, उड्डाण पूल गेला, हे काय करायचं आहे? ते पोटाचा प्रश्न सुटतो.
तो आणि मग कंप्लीटली मागे पडतो, निधी येत नाही, विकास होत नाही. कोण हा एक इंच नाही. 1972 पासून आता 2024 एक इंच तुम्ही महादेवाला फिरू शकले नाही.
काल फेरीवाला आमचा धंदा नसल्यामुळे आत्महत्या करा उठवला. सगळ्यांनी तो वर्गणी करत जरा पैसे देऊन घरचा बाजार आणि फेरीवाला त्याचा भरलेला आहे.
नुसता जोपर्यंत निवडणूक आहे तोपर्यंतच तो दंगा करतो. निवडणूक आली की एवढीच दोन शब्द बोलतात, जातात. एवढे निवडून दिले की आम्ही करतो, आम्ही हाय पाठीशी, पण काही नाही. कुठले अच्छे दिन, काय अच्छे दिन, ते आता आम्हाला बघायला लागायला लागलं.
लोकशाहीत सर्वात महत्वाचं म्हणजे आम्ही भारताचे लोक. आम्ही भारताचे लोक मध्ये येते फुल विक्रेते, फळ विक्रेते, फेरीवाले असतील, रस्त्याला बसून छोटे छोटे उद्योगधंदे करून आपले पोट भरणारे सामान्य जनता ह्या आम्ही भारताचे लोकचा गाभा आहे. ह्याच जनतेला विचारूया की तुम्हाला येत्या नेत्याकडं काय अपेक्षित आहे? खरंच तुमचे जगण्याचे प्रश्न सुटलेत की ते अजून अनुत्तरित आहेत? तर या जनतेकडं जाणून घेऊया की काय नेमकं सत्य आहे. चला जाणून घेऊया. निवडणुका आहेत, नेत्यांच्याकडनं किंवा राजकारणाकडनं काय अपेक्षित आहे आपल्याला?
आम्हाला आता येत्या निवडणुकीत जे कोणी निवडून येतील त्यांनी सगळी महागाई कमी करून सगळी स्वस्ताई व्हावी आणि मुलाबाळांना आमच्या कुठेतरी सर्व्हिस लागावी अशी काहीतरी सोय करावी येत्या सरकारनं, एवढीच आम्हाला विनंती, एवढीच मी विनंती करते. येणाऱ्या नेत्यांच्याकडून आम्हाला सगळी स्वस्ताई पाहिजे. मग पेट्रोल असू दे, गॅस असू दे. महत्वाची गोष्ट गाडीतून फिरण्यापेक्षा आम्हाला गॅस स्वस्त पाहिजे.
आता एका 500 गॅस 1000-1200 झालं, आम्ही कसं जगायचं? गोरगरीब आम्ही माणसं, आमचं पोट भरतंय का? या रोडवर धुळ्यात बसून आम्ही खातोय, कसं आमचं पोट भरले का? 160 रुपये किलो डाळ, आमचं पोट भरतंय? आम्ही कुठेतरी 5 रुपये कमवू आणि पोट भरायचं, कसं लेका भरायचं?
तुझ्या काय काय वाटतंय तुला?
नोकरी पाहिजे आमच्या लेकांनी, काय नोकरी नाही, असं गौंडी काम करून खातेत लेका, मग कसं पोट भरणार आमचं? असं सांग.
हा,
हो, नोकरी पाहिजे की सरकारनं लावायला पाहिजे. आता निवड करून होईल त्याने आमच्या मुलांनी नोकरी लावायला पाहिजे.
हा, रोजगाराबद्दल काय सांगशील तुम्ही?
हा,
रोजगाराचं?
रोजगार मुलांना मिळायला पाहिजे, त्यासाठी नोकरी मिळायला पाहिजे. नोकरीच नाही तर मुलं काय करणार? आणि उद्योगधंदा करण्यासाठी कर्ज मिळते, त्याचं लोन फेडायला तरी मग काय तर पाहिजे का नाही? ताकद पाहिजे किंवा काय रोजगार चालायला पाहिजे व्यवस्थित पुढचं, त्यासाठी पाहिजे मुलांना. तसं सरकारनं या गेल्या सरकारनं जे सर्व्हिस लागणार होत्या त्या सगळ्या आपल्या सगळ्या जागा भरायच्या होत्या त्या सगळ्या बंद करून टाकल्या आणि आता सगळ्या जागा एकदम उपलब्ध केल्यात की जागा भरणार आहे, जागा भरणार. कधी भरणार? कधी आमच्या मुलांना शिक्षण लागणार? मी माझ्या संसारात एक एक रुपया जमवून माझ्या मुलांना मी इंजिनियर केलं, पण माझ्या मुलाला सर्व्हिस नाही. मी सरकारला विचारू शकते, तुम्ही कधी सर्व्हिस लागणार माझ्या मुलांना?
आता 4 लाख आणि 5 लाख रुपये लेका म्हणते, आम्हाला मिळते नाही.
कधी आम्हाला सुखाची बाजू होणार?
नाही, सगळे या रोडवर बसून खायला, कष्ट करून खायला लेका काय मिळते आम्हाला लेका?
आम्ही किती हाला वनवासात मुलांना केलं, शिकवलं, खरोखर मी शिकवलं मुलांना, पण आम्हाला तर संधीची काय आता वाट बघायची?
आम्हाला काय मिळत नाही.
कधी देणार आम्हाला सरकार संधी? मग आता एकट्याला कुणाचंही सरकार होऊ दे, फक्त आमच्या मुलाबाळांना जरा स्वस्त आहे आम्हाला मिळू दे, नोकरी लागू दे आणि हे शाळेचं शिक्षण आहे मोफत होऊ दे, खाजगीकरण थोडं कमी होऊ दे शाळेचं.
आता 20,000 35,000 40,000 रुपये मागते, कशाने द्यायला लेका?
इंग्लिश शाळेला आमची ताकद नाही. आमच्या नातवंडांना, आता माझी मुलं शिकली, माझ्या नातवंडांना इंग्लिश शाळेला पाठवायची ताकद नाही माझी, त्यामुळे इंग्लिश शाळा बंद करून सरकारी शाळेला प्राधान्य द्या ना सरकारनं, त्यातच सोय करा ना सगळी तुम्ही, मग गोरगरीब त्याच शाळेत शिक्षण चांगलं घेऊ शकेल,
नाही, ताकद नाही आमची. होय होय,
खरं
एवढंच विनंती आहे.
40,000 आणि 50,000 रुपये भरला, आम्ही ताकद आहे कुठलं भरायचं? पोरं मान उड्या मारते, पैसा नाही, मग कशाने शिकतील लेका? आता एवढं एवढं आमचं नातू आहेत, पैसा नाही, 40,000 50,000 भरा म्हणजे कशा द्यायचं आम्ही? हे रोजगार करून पोट भरायचं का? गॅस 1200 रुपये गॅस झाले, कसं भरणार लेका आम्ही पोट? मग सरकारनं आमची सोय करायला पाहिजे ना.
खराब आहे.
हा, महागाई ती स्वस्त करायला पाहिजे. आता 160 रुपये डाळ कशी आम्ही खाणार? खातोय कुजलेली भाजी खातोय आम्ही.
नाही.
मग सरकारने तरी आमची काय सोय केली? जलून 12 वर्ष सरकार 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 म्हणून सोय काय केली नाही अजून. शेती 6 महिने करून उपयोग कंचा त्याचा.
कुठं शेती आहे तुमची? कटक काय?
नांदरलाच आहे तिकडे बाळा, डोंगरात आहे, डोंगरात.
बर.
हा, ते गहू ठेवीत नाही. 6 महिने आम्ही कष्ट करायचे, खाया टायमाला पाक खाऊन टाकते तार नाही. मग सरकारने आता बाबळची आळी केली, तार तरी आम्हाला द्यायला पाहिजे. आम्ही कष्ट करून काय उपयोग त्याचा लेका? शेती करायची करायची मरायची. मग आता ह्यो रोजगार करून खाय, 100 100 रुपये नेलं की संध्याकाळी संपते सगळे. असं आमचं चाललंय नांदारी आमचं गाव. खरं कष्ट केलं तर आज सरकारनं आमचा उपयोग करायला पाहिजे. आम्हाला तार मारून द्यायला पाहिजे, नाही तर चर मारून द्यायला पाहिजे, असं करायचं. आता आमचं कोण सोयी करणार? सगळे सरकारनं तरी करायला पाहिजे. एवढी शेती आहे, ऊस ताट करीत तिथं काय करीत, गहून सगळा खाऊन टाकलं लेका. कष्ट करून काय उपयोग नाही.
असं सांगतो बाळा. 100 रुपये
यातनं किती रुपये मिळतात? तेवढ्या सगळ्यांचं पोट भरायचं का?
अरे कशी आली का पोरं गवंडी काम करायचं. लाईट बिल 1200 रुपये येतंय, 1000 रुपये येतंय, पाणी बिल येतंय, कशानं भरायचं बाळा आम्ही? मग सरकारनं सोयी करायला नको. पोरं आमची 8 आणि 12 वर्ष आम्ही राहिलेलो कोकणात, आम्हाला शिक्षण नाही, आम्हाला बी नाही, आम्ही असं खुडी, आम्ही शिक्षण नाही काय नाही लेका. मग आमची पोरं कशाने शिकायची? आम्हाला पैसा नको. आता लोक नोकरी लागली 10,000 भर म्हणतात, कुठलं भरायचं लेका? मग आमचे आम्हाला मिळते पोट भरायचं का काय करायचं? आता 7वी 8वीला नातो आहे, म्हणजे 8 वर्षाचा नातो आहे, पैसा नको भरायला. सरकार म्हणतं पैसे भरा, 20,000 भरा, 30,000 भरा, कुठलं भरायचं लेका आम्ही? आमची ताकद नको का तेवढी भरायला? हा एवढा पैसा भरा, कुठला भरायचा?
आपण महाद्वार रोडला आलोय, काही फेरीवाले आपल्यासोबत आहेत, तर त्यांना काय वाटतंय की त्यांना अपेक्षित काय आहे येणाऱ्या सरकारकडनं असेल, संभाव्य खासदारांच्याकडनं असेल, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय नेमकं गेल्या 5 वर्षात काय आपल्याला अपेक्षित आहे, काय पूर्ण झाल्यात मागण्या आणि येणाऱ्या खासदाराकडनं आपल्या काय मागण्या असणार आहेत?
नाही, आमचं जे तीर्थक्षेत्राचा महालक्ष्मीचा आराखडा आहे ना, त्या फेरीवाल्यांना काय जमीत धरलेलंच नाही, फक्त स्थानिक रहिवासी आणि व्यापारी दुकानदार यांचा धरलेला आहे. आमच्या फेरीवाल्यांचं असं मत आहे, जे आता येणारा आता हे नवीन सरकारमध्येच होणार आहे, आता काय लगेच होणार नाही. अच्छा, इलेक्शन झाल्यानंतर त्यावेळी जे आमचे इतरांचं जसं तुम्ही पुनर्वसन करायला लागलाय तसं आमच्या फेरीवाल्यांचं महाद्वार रोडच्या जवळपास एकदम, म्हणजे जसं हे मार्केट आहे तसं एकदम महाद्वार रोडला लागून आता कपिल तीर्थ मार्केटचा काहीतरी परवा पर्याय सुचला आहे, बाबूजी मालपासलं पार्किंग आहे, अशा ठिकाणी आमचं जवळपासच पुनर्वसन व्हावं ही आमची अपेक्षा आहे.
हां,
बाकी जिथून आम्हाला इथून हलवून कुठेतरी कोणतरी म्हणते टेंबलाई टेकडीवर, कोणतरी म्हणते निर्माण चौकमध्ये, असं जिथं काहीच आम्हाला कोण विचारणार नाही अशा ठिकाणी न टाकता जवळपास मंदिराला लागून जे तुमचं तीर्थक्षेत्राचा जेवढे एरिया आहे तो सोडून त्याच्या जवळपास कुठेतरी आमचं पुनर्वसन करावं.
कोल्हापूर काही तासांवर म्हटला तर चालेल, लोकसभेचं रणांगण येऊन ठेपलंय, तर येणाऱ्या खासदाराकडनं कोल्हापूरच्या आपल्याला काय अपेक्षा आहेत?
युवांचे प्रश्न सुटले पाहिजेत, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आणि त्यांना नोकरी, बेरोजगारी भरपूर वाढली, ती कमी झाली पाहिजे. आणि सर्वसामान्य माणसांचे जे आता वस्तूंचे रेट वाढलेत कमी झाले पाहिजे, तेवढीच आपल्याकडून अपेक्षा आहे.
गेल्या 5 वर्षाबद्दल सांगायचं झालं तर काय नेमकं कसं समाधानी आहात का किंवा कसं?
5 वर्षात 5 वर्षात कधी ते आमचाच खासदार आम्ही कधी बघायला पण नाही त्या 5 वर्षात. आणि तसं काही कोल्हापूरमध्ये त्यांचा काही बदलच झालेला नाही. महागाई एक वाढलेली आहे आणि ह्याच्यावर त्यांचं लक्ष नाही. आता येणाऱ्या खासदारांना ती महागाई सगळी मागं आणली पाहिजे. ते पूल गेला, उड्डाण पूल गेला, हे काय करायचं आहे? ते पोटाचा प्रश्न सुटून झाला आहे. आता इथे फेरीवाले असून इथे 200 रुपये धंदा होणं झाला आहे. या अडचणी त्या खासदारांनी आमदारांनी आणले ना फेरीवाल्यासनी, तर याच्याकडे लक्ष आता जे येणाऱ्या खासदार त्यांना द्यावं.
ओके,
आमच्या कोल्हापूरची जी अर्धवाड आहे, जे आमचे विकास आमच्या कोल्हापूरचा कुठला गेला आहे तो झाला पाहिजे, ही आमची एवढी अपेक्षा आहे. आणि कोल्हापूरच्या पाठीमागून नाशिक किंवा तुमचा औरंगाबाद हे किती पुढे गेले आणि त्यांच्या अगोदर आमची महानगरपालिका असून सुद्धा आमची काहीच नाही, यांनी केलेलं नाही, विकास केला नाही. त्यामुळे आमचं मन खटकते. काय असून तुमचा उपयोग?
बरोबर.
खासदार आमदार असून तुमचा उपयोग काय? काय तुम्ही कामं करता? काय विकास काय होत नाही आमच्या ह्यामध्ये? कोल्हापूरचा मागं झाला आहे, कोल्हापूर मागं झालेला आहे. ह्या आमच्या कोल्हापुरात पुढे नेणारा, आमचा विकास करणारा असा मान्य नेता खासदार आमदार पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे.
स्वतःचा विकास केला नाही पाहिजे खासदारांनी, स्वतःचा विकास केला पाहिजे.
हां, स्वतः त्यांचेच सगळं चाललंय. सगळे आपली मुलं सगळे पाहुणं पैसे भाऊ बंध मुलं काढलं. अखर या जनतेने काय करायचं? आज आम्ही ते मोठा ही धंदा करतोय, 200-300 रुपये मिळत नाहीत का? इतकी महागाई झालेली आहे. महागाईमुळे माणूस अक्षय वैतागला लक्ष काय कसं व्हायचं इथे? म्हणून आम्हाला दक्ष अशी आहे, आमच्या कोल्हापूरच्या विकासासाठी लढणारा, झगडणारा आणि आमच्या कोल्हापूरचा विकास साधणारा असा आमदार खासदार आमच्या असावेत, अशी एवढी आमची अपेक्षा.
म्हणजे हद्दवाढीमुळे आपलं मागं पडले कोल्हापूर असं ठाम मत आहे काय?
कोल्हापूर हदवाडी मग कम्प्लिटली मागं पडले, निधी येत नाही, विकास होत नाही. हातवाडी एक इंच नाही, 1972 पासून अजून आता 2024 एक इंच तुम्ही हदवाढ करू शकल्या नाही. काय तुमचा उपयोग मग? तुमचा आमदार खासदार तुमचा उपयोग काय तुमचा? मग तुम्ही काय केलं जिल्ह्यासाठी? आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपलं किती विकास व्हायला, किती स्वतःच आपल्या घरामध्ये किती विकास, त्यामुळे किती आपल्या योजना आहेत, किती विकास होईल आपल्या कोल्हापूरचा. कोल्हापूर किती मोठा आज महालक्ष्मीच्यामुळे आज आम्ही तर आहे, काय विकास एवढं या आमची महालक्ष्मीच्या ह्याच्यामुळे बरडे बाहेरचे ते विचारा, अहो महालक्ष्मी मंदिर कुठे आहे ते आम्हाला सांगायला लागते. काय तुमच्या इथला विकास केला हो तुम्ही? रस्ते नाहीत, मुतारी नाही आहे, अशी आमची कोल्हापूरची अवस्था आहे, ती आमची सुधारली पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे.
येणाऱ्या खासदारांनी इकडे सगळ्यांनी लक्ष देणाऱ्या खासदारांनी ह्या गोष्टीकडे सगळ्या लक्ष दिलं पाहिजे. तर काल एक फेरीवाला आमचा धंदा नसल्यामुळे आत्महत्या करा उठलेला, सगळ्यांनी तो वर्गणी करून त्याला पैसे देऊन घरचा बाजार आम्ही फेरीवाल्याने त्याच्या भरलेला आहे. त्यामुळे याच्याकडे लक्ष आता येणाऱ्या खासदार कोणी नाही, त्याने विकास हा गोरगरिबांसाठी केलाच पाहिजे.
कोल्हापूरचे रस्ते व्हायला पाहिजे, सगळे व्यवस्थित धंदा पाणी व्हायला पाहिजे, एवढंच आहे. भाजप यायला पाहिजे आणि काय नाही.
मग आता आहे की भाजपच आहे की आता?
आता कुठं भाजप आहे कोल्हापुरात? काँग्रेसच आहे ना.
नाही नाही, राज्य सत्ता त्यांचीच आहे की.
सत्ता असली तरी अजून इथं कुठं उलाढाल आहे धंद्याचे का नाही अजून.
म्हणजे सत्ता असली तरी उलाढाल झालेली नाही. ओके, मग त्यासाठी कुणाचं सरकार यायला पाहिजे, काय वाटतंय?
भाजपचं सरकार यायला पाहिजे.
काय अवस्था नाही आहे सर कोल्हापुराची व्यवस्थित. आता जी परिस्थिती आहे हे अनेक जनतेला माहीत आहे की काय आता परिस्थिती चालू आहे. एक इथं व्यवस्था नाही आहे मंदिराची, खड्डे व्यवस्थित रस्ते बाद आहेत, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. निवडून येतात आमदार खासदार, पण जी रस्ते व्हायला पाहिजे, जे विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीत विकास बी नाही आहे. त्याची जी सत्ता आहे ते नुसता जोपर्यंत निवडणूक आहे तोपर्यंतच तो दंगा करतो की आमची सत्ता आहे, आम्ही करतो कामं. पण पुढे आणि एक वर्षभर गेलं की वर्षभर दाखवायचं आणि वर्षभरानंतर परत ती कामं ठप्पच. निवडणूक आली की एवढीच दोन शब्द बोलतात जातात.
एवढे निवडून दिले की आम्ही करतो, आम्ही हाय पाठीशी, पण काही नाही आहे. कुठले अच्छे दिन, काय अच्छे दिन, ते आता आम्हाला बघायला लागायला लागलं. त्या हिशोबानं काय नाही आहे कोल्हापूरची अवस्था.
काय सगळे महागाई आहे, काय आहे मिळालं आम्हाला ह्यात तरी. येळभर बसायचं, 400 300चा व्यापार करायचं, घरला घेऊन काय जायचं, पोटाला नको. होय, काय पुरवतंय, काय पुरवणार सांगा. त्या सगळं आलं. मग आता येळभर बसायचं, बांधून ठेवायचं, दुसरं जी विकायचं, मग त्याने शिळं होतंय, मग काय पैसे मिळणार आहे त्यात सांगा. हा, मग हे आता गोळं बांधल्या, ते सकाळ बुट्टी भरली, हे मुळं बसले वाळलं, मग काय आम्हाला काय पैसे काय ते हे होते वय सांगा पुरत्यात काय. हा, मग स्वस्त होऊन दे की जरा काय तर काय तर काय सगळं धान्य बिन्य सगळं गॅस बीस काय सगळं लाईट बिल आहे, पाण्याचं बिल आहे, सगळं आहे.
काय स्वस्त व्हायला पाहिजे वाटतं?
त्यात कसं चालवायचं आम्ही सांगा पोट आमचं. त्यातनं आणि भरायचं, त्यातनं जरा नाही तर काढून येत्यात.
पोरांनी नोकरी आहेत का ना?
नाही नाही, नोकरी नाही आमच्यात कुणाला. पोरगं एक आहे काय जरा पायानं ह्या या होय, वाटतंय की लागाय नातू एक हाया लागून दे की नोकरी पोरा नातवाला आमच्या लेकाच्या लेकाला.
लागायला पाहिजे वाटते काय? तर दर्शको, ह्या होत्या सामान्यांच्या प्रतिक्रिया. कुणाला वाटतंय की मला माझ्या कुटुंबासोबत चार घास सुखाचे खाता यावेत, कुणाला वाटतंय की मला सरकारनं सुव्यवस्थित कर्ज तरी द्यावं, आणि कुणाला वाटते की माझ्या रोजच्या दैनंदिन गरजा भागाव्यात, एवढे तर माझ्या गाठीला पैसे चार शिल्लक राहावेत. निवडणुकीच्या अनुषंगानं चर्चा केली असली तरी निवडून कोण येणार यापेक्षा आमचे प्रश्न मिटले पाहिजेत एवढीच माफक अपेक्षा सामान्य कोल्हापूरकरांना आहे. पाहत राहा Live Marathi.